छत्रपती संभाजीनगर लोकसभा मी लढवावी असे सर्व आग्रह मला संभाजीनगर वासियांनी धरला. आग्रा येथे शिवजयंती साजरी केल्यानंतर माझ्या सत्कार समारंभात सगळ्यांनी मला आग्रह धरला. त्या दृष्टिकोनातून मी जिल्ह्यामध्ये कामाला सुरुवात केली. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी दूरध्वनीवरून मला त्यावेळेस संपर्क साधला आणि साहेबांनी सांगितलं, विनोद, माझी इच्छा आहे तू महायुतीकडून निवडणूक लढवावी. त्या अनुषंगाने मी त्यांच्याकडे उमेदवारी मागितली. मी कालही बोललो, आजही जबाबदारीने आपल्या समोर सांगतो, मी राज्यातला पहिला उमेदवार आहे. जे घडलं ते खरं सांगेल, जे घडलं नाही ते खोटं मी बोलणार नाही. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांचीही तीव्र इच्छा होती विनोदला आपण उमेदवारी दिली पाहिजे. त्या अनुषंगाने त्या दोघांनी खूप प्रयत्न केले, परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन सन्माननीय विद्यमान आमदार व एक राज्यसभा सदस्य यांनी आपलं मत मांडलं. त्यांनी टोकाची भूमिका घेतली आणि मला उमेदवारी देऊ नये असा आग्रह त्या ठिकाणी धरला. परवाच्या दिवशी उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेब मला भेटण्यासाठी आले. सामंत साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही आता आमचं ऐकलं पाहिजे. मी त्यांना एक प्रश्न विचारला, ही निवडणूक मी इलेक्टिव्ह मिनिट्सवर मागतोय, आपण सर्वे करावा. सर्वेमध्ये मी जर निवडून येणार नसेल तर आपण मला उमेदवारी नाकारावी आणि सर्वेमध्ये जर मी जो उमेदवार आपण दिला त्यांच्यापेक्षा पुढे असेल तर आपण त्यांची उमेदवारी थांबवावी. त्यांनी स्पष्ट सांगितलं, हे माझ्या हातातल्या गोष्टी नाही, एक मित्र म्हणून मी तुला विनंती करतो. मी म्हणलं आपण माझ्या भावना कळवा. काल देखील रात्री माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांशी माझं बोलणं झालं, दूरध्वनीवरून बोलणं झालं, उदय सामंत साहेबांशी बोलणं झालं. परंतु जिल्ह्यामध्ये फिरत असताना मला आज अभिमानाने सांगायचं, मी समाजाची चळवळ करत असताना इतर लोकांनी जे लाडाने, प्रेमाने, अठरा पगड जातीने मला जवळ घेतलं, सर्व जातीचे धर्माचे बॅरियर तोडून मला आशीर्वाद दिला, प्रचंड प्रतिसाद मला दाखवला.
मी सगळ्यांचे आभार तर मानलेच, परंतु या मागच्या दोन तीन दिवसामध्ये मी जी जी काही चर्चा सगळ्यांशी केली, सगळ्यांचं मत समजून घेतलं. सगळ्यांचं म्हणणं आहे, तुला आमचे प्रश्न कळलेले आहेत, तो आम्हाला उमेदवार म्हणून पाहिजे. परंतु जर मी अपक्ष उमेदवार म्हणून या रिंगणात राहिलो, मला विश्वास आहे मी निवडून येईल. जर याला कदाचित माझी ताकद अपक्ष उमेदवार म्हणून पोहोचू शकली नाही, लोकांनी आशीर्वाद देण्याचं जरी ठरवलं परंतु मी निवडून येऊ शकलो नाही, तर मला येणाऱ्या पाच वर्ष माझ्यावर डाग लावून घ्यायचा नाही की तू यांना आणण्यासाठी उभा होता का, तू यांना पाडण्यासाठी उभा होता का. मला माझ्या जिल्ह्याचे प्रश्न कळलेले आहे. मी या उमेदवारीतनं, या रिंगणातनं माघार एकाच विषयावर घेतोय, मी कोणालाही समर्थन देत नाही. मी याचा अर्थ माझ्यासोबत जे जे प्रयत्न करत होते याचा नाव मी मी ठेवतोय. आम्ही कोणालाही समर्थन देत नाही, कोणासाठी निवडणुकीमध्ये थांबत नाही, कोणाचा प्रचार करण्यासाठी, कोणाला आणण्यासाठी किंवा कोणाला पाडण्यासाठी या निवडणुकीतून माघार घेत नाही. मला प्रश्न कळलेले आहे आणि उद्या सकाळपासून मी जिल्ह्यामध्ये प्रश्नांसाठी परत सगळ्यांशी संवाद साधणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये रस्त्याची लढाई लढावी लागले, न्यायालयीन लढाई लढावी लागली, सरकारसमोर निवेदन द्यावं लागले, जे ज्या प्रकारचे आंदोलन करावं लागले, न्यायालयात जावं लागलं, तर मी माझ्या जनतेसाठी, जिल्ह्याच्या छोट्या आणि मोठ्या समस्यांसाठी मी प्रयत्नशील राहील. मी सगळ्या जिल्ह्यातील ज्यांनी ज्यांनी मला आशीर्वाद दिला, पाठिंबा दिला, त्यांचे हात जोडून माफी मागतो, त्यांच्यासमोर नाक रगडतो की तुमच्या शब्दाला मी खरा ठरू शकलो नाही, परंतु माझी अडचण अशी आहे की मला कोणाचंही राजकारण बिघडवण्यासाठी निवडणूक लढवायची नाही, कोणावरही कोणाचाही राग धरून मला निवडणूक लढवायची नाही, मला विजयी होण्यासाठी निवडणूक लढवायची होती. माझ्याकडे विजयाचं गणित आज देखील आहे, परंतु ते गणित जर माझ्याकडनं बिघडलं आणि कोणी चुकीचा व्यक्ती या जिल्ह्यामध्ये निवडून आला तर त्याचा डाग मला माझ्या सहकार्यावर लावून घ्यायचा नाही, त्यासाठी मी याच्यातनं माघार घेतो. आता आपण विचारा.
तुम्ही जोरदार तयारी केलेली असताना सुद्धा स्थानिक नेत्यांकडून काही रिजेक्शन मिळालेलं होतं, त्यानंतर उमेदवार दुसऱ्याला मिळाले, तुम्ही प्रयत्न सुरूच ठेवले होते. मात्र आता शेवटची तुमची घोषणा नेमकी कोणती मोठी असणार की अखेर पुढच्या वर्षी काही तयारी असेल म्हणजे पुढच्या
मी मी परत सांगतो की मी मागच्या अनेक वर्षांपासून मला मिळत असलेली विधान परिषद पासून इतर पत्र नाकारले.
विधानसभेसाठी?
माझ्या डोळ्यासमोर माझा जिल्हा, माझ्या जिल्ह्यातील तरुणांचा, शेतकऱ्यांचा प्रश्न हा महत्वाचा आहे. मी परत एकदा सांगतो, मी कुठले सेटलमेंट, कॉम्प्रोमाइज याच्यासाठी माघार घेतलेली नाही. त्यामुळे उद्याची निवडणूक माझ्या डोळ्यासमोर नाही. माझ्या डोळ्यासमोर सगळ्यांचे प्रश्न आहेत. ज्या प्रश्नासाठी मला दिल्लीला जायचं होतं ते प्रश्न मी कसे दिल्लीला न जाता सोडवतील याच्यासाठी प्रयत्न करणार.
तुम्ही आता
पाठिंबा कोणाला देणार आहात?
मी पाठिंबा आज या घडीला कोणालाही देत नाही. मी कायद्याला मानणार आहे. निवडणुकीमध्ये मतदान केलं गेलं पाहिजे. त्यामुळे माझंही मत व माझ्या सहकार्याचं मत कोणाला आहे ते आम्ही सगळ्यांशी चर्चा केल्यावर ठरवू.
तुमच्या चाहत्यांनी आग्रह धरला होता की तुम्ही निवडणूक लढवावी आणि तुम्ही सुद्धा जोरदार तयारी केली होती, मात्र त्यांची कुठेतरी मन नाराज होता तुमच्या निर्णयामुळे.
मी त्या दिवशीची गोष्ट आपल्याला सांगतो. मी सांगितलं, स्वर्गीय आर आर आबांनी आपल्याला शिकवलेलं आहे, राजकारणामध्ये पावलं पावली अपमान होईल, तो अपमान आपल्याला सहन करायचा आहे. त्याच दिवशी सगळ्यांनी ठरवलं, मान अपमानाची आम्ही कदर करणार नाही. आम्ही सर्वजण लाख मोलाचे सहकार्य म्हणून तुमच्यासोबत राहू. सगळ्यांमध्ये नैराश्य आलेलं आहे, परंतु मला कल्पना आहे की यांच्यामध्ये चैतन्य कसं आणायचं ते मी आणेन.
उद्यापासून तुम्ही म्हणताय जिल्ह्याचा दौरा करणार, कुणाला पाठिंबाही देणार नाही, कुणाला सपोर्ट नाही. तुम्ही लोकांची भेटी घेणार आहे तर कुणाला मतदान करणार ते सांगणार?
हे बघा, याचा अर्थ लोकांना आपण गृहीत धरलंय का की जायचं फक्त मतं मागायचे? त्यांचे प्रश्न समजून घ्यायची गरज नाही का? त्यांच्याशी चर्चा व्हायला नको का? त्यांच्याशी चर्चा झाली पाहिजे. त्यांचं कौल काय आहे ते लक्षात आलं पाहिजे. हे प्रश्न कोण सोडवल ते लक्षात आलं पाहिजे. आपण काय सोडवू शकतो ते लक्षात आलं पाहिजे. हे बघा, लोक फार कमी वेळेस विश्वास टाकतात आणि माझ्यासारखा एक कार्यकर्ता जो फक्त एकाच चळवळीसाठी काम करत होता, ते बॅरियर तोडून अठरा पगड जातीच्या लोकांनी मला आशीर्वाद दिला. हे तुम्हाला मान्य आहे का नाही? हे चित्र तुम्हाला मान्य आहे की नाही? मग असं असताना त्यांच्या विश्वासाला तडा न जाता त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी त्यांच्याकडे जाणार आहे.
भाषणात म्हटले की काचेचे घर असलेले
दादा, हे प्रश्न समजून घेतल्याच्या नंतर कोणीतरी असं लागेल ना जे प्रश्न सोडवेल, तो कोणीतरी तुमच्या हक्काचा माणूस लागेल.
ठीक आहे ना, मग आता आम्हाला कोणी वाटलं तर बघू, सगळ्यांची चर्चा केली पाहिजे. तेरा तारखेला मतदान आहे, तेरा तारखेला, तर तेराच्या अगोदर बघू, असं वाटलं तर कोणासोबत जाऊ, पण आज या घडीला आम्ही कोणासोबत नाही.
जे आहे सीएम डीसीएम सोबत तुमची अ, बैठक किंवा तुमच्या घरी येणार होते अशी चर्चा आहे, होणार आहे का?
मला काल रात्री काल रात्री मला निरोप आला माननीय मुख्यमंत्री महोदयांचा की मी पंचवीस तारखेला तुझ्या निवासस्थानी येतो. म्हणलं साहेब तुमचा अधिकार आहे, मी अनेक सामाजिक प्रश्न घेऊन आलो, तुम्ही ते सोडवले, तुम्ही हक्काने घरी या, मी तुमचा आदर आतिथ्य करेल. परंतु ते आले, एक मिनिट शांतीलाल दादा, ते आले आणि मी माघार घेतली, असं मला करायचं नाही. मला पटलं, मला वाटलं, माझ्या सहकार्याने सांगितलं थांबायचं तर आम्ही थांबलो.
सीएम डीसीएम तुमच्या बाजूला असताना दोन एम एल ए आणि एक एमपी सीएम डीसीएम ला वरचढ कसं काय ठरतात?
हे बघा, याचं उत्तर माझ्यापेक्षा ते जास्त सांगू शकता. आता त्यांच्या समोर कदाचित
दोन एम एल ए आणि एक एमपी राज्य चालवलं की सीएम डीसीएम?
बरं, ते दोन कोण आहे, कोण आहे?
हा, ही लोकशाही आहे शांतीलाल दादा, ही लोकशाही आहे. प्रत्येक पक्षाची काम करण्याची प्रक्रिया वेगळी आहे. परंतु मी त्यांना कालही म्हणलो, आजही तुमच्या समोर सांगतो, तुम्हाला इलेक्टिव्ह मेरिट्स मध्ये मी वाटतो का की मी निवडून येणार नाही? त्याच्यावर त्यांचं उत्तर इलेक्टिव्ह मेरिट्स मध्ये तूच निवडून येतो. मग तुमचाच प्रश्न मी त्यांना विचारला, तुम्ही मला एक महिन्यापूर्वी सांगू शकत होते, विनोद आमच्या पक्षाच्या लोकांची अडचण आहे, तू थांब, मी तुमच्याकडे उमेदवारी मागण्यासाठी थांबलो असतो. हाच प्रश्न मला आहे की जर आपण राज्याचे प्रमुख आहात, काय अडचण आपली असेल ती अडचण तुमची असेल, ती अडचण तुम्हाला माहिती, तुम्हाला पक्ष चालवायचा, त्याच्यावर मी बोलणार नाही, ते विचारण्याचा त्यांना अधिकार नाही. तुमचा जो प्रश्न आहे दादा तो एकदम योग्य आहे, तेच जनता मला विचारते. परंतु मला जे अनुभवलं, मला त्यांच्या भेटीनं त्यांच्याशी बोलताना जे मला अनुभवलं, त्यांची बॉडी लँग्वेज जी अनुभवली, त्यांच्या ज्या सूचना मला अनुभवल्या, त्याच्यामध्ये एकच होतं की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा आवडता आणि प्रायोरिटीचा कॅन्डिडेट विनोद पाटील आहे. ते मी माझ्या उघड्या डोळ्याने बघितलेले, माझे सहकारी वेगवेगळे सहकारी त्यांना भेटले.
इलेक्टिव्ह मेरिटचा होता, इलेक्टिव्ह मेरिट सोडून ते ते पडणारे उमेदवार काय निवडतायत?
मी कसं सांगतो उमेदवार पडणार घेणार आहे, या एकवीस लाख जनता मतदान करेल तर ते बरोबर ठरवतील. प्रश्न असा आहे की मी त्यांच्या पक्षात नाहीये, तर त्यांच्या पक्षात जास्त बोलता येत नाही. प्रश्न हाही नाही की मी स्वतःहून गेलो, त्यांनी मला बोलवलं, मी तुमच्या समोर जाहीर सांगतोय, त्यांनी मला फोन करून सांगितलं की तुला माझ्याकडून लढायला आवडेल का? म्हणजे साहेब तुम्ही आशीर्वाद दिला तर मी तुमच्याकडून लढेल. तर आम्ही तर अपक्षाची घोषणा केली होती निवडणूक लढवायची, म्हणून याचं उत्तर ते अधिक देतील. आणि तुम्ही मला वाटतं कन्क्लुजनवर आलेले की हा पडलेला उमेदवार आहे, त्यामुळे मी काही बोलू शकत नाही. <laughs>
भैया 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 तुम्ही म्हणले भाषणात,
तुम्ही म्हणता दोन आमदारांनी खासदार लोकांनी त्यांनी जो उमेदवार दिला तो पडणार आहे, ते त्यांनीच
भैया तुम्ही म्हणले भाषणात की काचेचं घर असणाऱ्यांनी तुम्ही त्यांना इशारा दिला.
जिनके
हे बघा,
आमदार खासदार
ते होते
माझे शब्द असे आहेत, माझे शब्द असे आहे की जिनके घर काच के होते दुसरे पे पत्थर नहीं मारा करते.
काचेचं घर कोण आहेत?
याचा अर्थ असा आहे, ही लोकशाही आहे, कोणी अंबरपट्टा घेऊन जन्माला आलेला नाही. पुन्हा एकदा पाच वर्षामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी रचना लावून दिलेली आपल्याला की पाच वर्षानंतर तुम्हाला मतदाराच्या दारात यावं लागतं. इथं बसलेला प्रत्येक माणूस हा वेगवेगळ्या घटकामध्ये, पक्षामध्ये, धर्मामध्ये विखरलेला आहे. तर आम्ही सगळे मिळून निर्णय घेऊ. कोणी मला उमेदवाराला विरोध केला म्हणून मी त्यांच्यावर विरोधात आहे असं मुळीच नाही. जे आमचे प्रश्न मार्गी लावणार नाही त्यांच्या विरोधात आम्ही मतदान करू, एवढंच मी बोललो. बाकी मी चुकीचं काय बोललो?
दादा, ते दोन आमदार आणि खासदार.
आता तुम्ही लावा कोण आहे काय त्यांना विचारा. कसं आहे, मला कोणाचं नाव घेऊन कोणाची राजकीय अडचण करायची नाही आणि परत ते वादात जायचे नाही. मुख्यमंत्र्यांना माहिती आहे, उपमुख्यमंत्र्यांना माहिती आहे, त्या आमदारांना माहिती कोणी विरोध केला, त्यामुळे त्या आयोगाचे नाव समोर येते.
तुम्ही आज
आजच तुम्ही नाव सांगितलं.
नाही, मी नाव नाही सांगणार, मला तो नाव सांगण्याचा अधिकार नाही.
तुम्ही आता म्हणले की माझ्या एका चुकीच्या गणितामुळे एका चुकीचा उमेदवार निवडून येऊ शकतो, म्हणजे बरोबर उमेदवार कोण आहे असं वाटतं तुम्हाला? का बरोबर नाहीच आहे कोणी?
नाही, हे बघा, कोणत्याही स्पर्धेमध्ये उमेदवार बरोबर का चुकीचा निवडण्याचा आपला अधिकार नसतो, यातला कोण निवडायचा एवढाच आपला अधिकार असतो. अजून अंतिम यादी लागायची आहे, कोण कोण उमेदवार आपल्या समोर यायचे त्याच्यावर गणित ठरते.
बरं, तुमच्या चाहत्यांच्या मनावर कुठेतरी दडपण आलंय, कारण तुम्ही आता उमेदवारी अर्ज मागे घेताय, म्हणजे पुढचं पाऊल सुचत नाहीये. आणि जे प्रतिस्पर्धी होते त्यांच्यासाठी आनंदाची बाब आहे, कारण मोठा कॉम्पिटिटर आता माघार घेणार आहे. तर मग ते असे नेते होते कोण की त्यांनी तुम्हाला आडकाठी घातली, तुम्ही त्यांचं नाव का सांगितलं? तेवढं राजकारण करता तुमच्यासोबत तर मग का?
नाही, मी राजकारण करत नाही. मला हे बघा, मी त्यांच्या पक्षाचा सदस्य नाही, मी त्यांच्या पक्षाचे नाव कशाला सांगायचं. आणि निवडणुकीच्या काळामध्ये माझं काही एखाद्या वक्तव्यामुळे परत वाद होत असेल यांना त्यांना, तर मला ते करायचं नाही. मी परत सांगतो, कोणाचं नुकसान करण्यासाठी मला राजकारणात जायचं नाही. तुम्ही माझा इतिहास बघितला, मी इमानीद्वारे लढलो. तुम्ही माझं भविष्य बघाल, मी इमानीद्वारे लढणार.
धन्यवाद दादा.
कसा विश्वास ठेवायचा? आतापर्यंत तुम्ही म्हणायचे की माघारी नाही सोडत, आता विश्वास कसा ठेवायचा तुमच्यावर?
विश्वास माझ्यावर ठेवावा लागेल तुम्हाला.